नमस्कार मित्रांनो, welcome to Laxmiputra vlogs. मित्रांनो, आज आहे आपण हुरडा पार्टीत. तर आजची हुरडा पार्टी आहे अशोक बिराजदार यांच्याकडून. तर त्यांच्या शेतात सध्या आमदार साहेब पण आलेले आहेत. तर बघूया पार्टी कशी होणार आहे, कोण कोण आलेले आहेत. तर आजच्या पार्टीचे अतिशय सगळ्यात जास्त जे आपण अप्रिशिएशन केलं पाहिजे अथवा जे शेतकरी जे कष्ट करतात ते हे आहेत. बघा मित्रांनो, हे आहेत हे राजाभाई आणि त्याच्या बाजूला आहेत महेंद्र आणि त्याच्या बाजूला आहेत राजशेखर शेळके. राज असे एक लाईनमध्ये बसून ते हुरडाची जे भाजतात आणि भाजून झाल्यावर ते हुरडा काढून देतात. आणि तुम्ही तिकडे बघू शकता अशी मोठी लाईन बसलेली आहे आणि ते सगळे व्यवस्थित मॅनेजमेंट करत आहेत. असे इथं गजानन कुंभार पण आहे, त्यांनी पण हुरडा भाजत आहे बघा, तसंच खात पण आहे. तर तिकडे तुम्ही बघू शकता आमदार साहेबांची सत्कार चालू आहे अशोक बिराजदारच्या हस्ते. बघा, अशोक अण्णा बिराजदार सध्या त्यांच्या शेतात पार्टी दिलेली आहे. तर अतिशय एकदम उत्सवाने, उल्हासाने, आनंदाने ही पार्टी होत आहे. तर तुम्ही स्वतः बघा, अशोक अण्णा त्यांनी जे हुरडा पार्टी आहे त्याचे सगळ्यात अगोदर आणि की हा कमाल सांभाळलेला आहे. असं हुरडा एकदा हुरडा काढल्यानंतर दुसऱ्यांदा त्याला असं बडवून काढतात. आता बघू शकता असे हुरडे निघतात नंतर बडवल्यावर. तर स्वतः धडाडीने काम करत आहेत अशोक अण्णांनी. तर कसं आहे स्वाद अण्णा?
खूप छान.
खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पंगत रंगलेली आहे. तर हे आहे आपले बँक साहेब. बँक साहेब हुरडा वाटप करत आहेत. बँक साहेब हुरडा वाटप करत आहेत का?
असो. Yes yes yes.
कसं वाटतं तुम्हाला हुरडा वाटप करत असं?
एकदम एकदम आनंद.
एकदम आनंद वाटतंय.
हुरडा वाटप करताना एकदम आनंद वाटतोय.
ओके. तर इथे आजची ही अतिशय खेळीमेळीत ही हुरडा पार्टी चालू आहे. तर आमदार साहेब पण आहेत. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी ही पार्टी चालू आहे. आज आमच्या सोबत आहे अक्कलकोट तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष. सर, तुमचं नाव काय?
राजकुमार अप्पाराव झिंगाडे. मी मूळचा सलगरचा आहे.
राज सलगरचं आहे, आमच्या गावचंच आहे.
हो.
तर सध्या तुम्ही काय खाताय?
मी ढाळे.
डाळ. तर भरपूर दिवसांनी खात असेल.
खूप खूप दिवसांनी. मी ह्याच मी ह्याच गावात मोठा झालो, पण आत्ता पंचवीस वर्षापासून अक्कलकोटला राहतो ना, हां, त्यामुळे खूप दिवस झाला शेतात फेरफटका मारणे किंवा हुरडा कमी झालेला आहे.
आवडलं का? बरोबर बरोबर. ओके. हुरडा हुरडाची पार्टी कशी झाली?
खूप खूप छान छान.
खूप छान झाली. काय काय नियोजन होता?
आमचे युवा नेते
हां,
अशोक बिराजदार यांनी खूप छान नियोजन केलेलं आहे.
ओके, बरोबर.
दीड दोनशे लोक आहेत हुरडा खायला. खूप छान मठ्ठा आहे, शेंगा चटणी आहे, वांग्याचं भरीत म्हणजे वांगा आहे, भरलेला वांगा आहे.
हां हां, करेक्ट. भरीत, ओके,
खूप छान नियोजन केलेलं आहे.
पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
हां, अशोक बिराजदार त्या हो, खूप आवडला.
तुम्हाला आवडला का पार्टी? ओके
अशोक बिराजदार आणि त्यांची सगळी मित्रमंडळी म्हणून.
Okay okay. तर तुम्ही इथे बघू शकता निंगण निंगराज बोरगाव आणि देवेंद्र बोरगाव दोघंजण मिळून मट्टा वाटप करत आहेत. तर मित्रांनो, आज सलगर येथे फक्त सलगरचेच नाही तर आसपासच्या गावातील भरपूर असे कार्यकर्ते अथवा त्या गावचे मोठे मोठे लोक आलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता भासगीचे आपल्यासोबत दोन अ, कार्यकर्ते अथवा भासगीचे अ, प्रतिनिधी आलेले आहेत, सरपंच आहेत, भासगीचे सरपंच आहेत.
सरपंच
अ, नाव काय आपलं?
लक्ष्मीपुत्र बिराजदार.
लक्ष्मीपुत्र बिराजदार. तसंच माझं नाव पण लक्ष्मीपुत्रच आहे, पण मी सलगरचा आहे.
हो,
तर आपली जोडी मस्त जमलेली आहे आता असं मी <laughs> बोलतो. अ, मग काय काय सांगणार आहे तुम्ही आजची या पार्टीबद्दल?
याची पार्टी खरंच चवदार होतं.
हां,
मेन म्हणजे पूर्ण हुरडा पार्टी असं झालेलं आहे, काहीच कमतरता नाही भागलेलं आहे.
चवदार होता. ओके, हां, बरोबर.
आणि तसल्यात म्हणजे सगळेजण मिळून वगैरे, हां, मिळून आणि दादासोबत आमदारसोबत आमची पार्टी झाल्यामुळं ते अतिशय अ- अजून चवदार झालेलं आहे.
ओके ओके ओके, अजून चवदार झाले. अक्कलकोट तालुक्यातून काय मंडळी ते हजर लावलेले आहेत.
सभापती.
हा हा सर, आपलं नाव काय?
मी कृषी उत्पन्न बाजार समिती दुधनी अप्पू परमशेट्टी, एक बिराजदारच्या यांच्या शेतात हुरडा खायला आलेलो आहे.
ओके, बरोबर.
आमचे दुधनी कृषी उत्पन्न बाजार सर्व संचालक मंडळ इथे हुरड्याचे आमंत्रण आल्यामुळे सर्वजण आले.
ओके,
एकदम मस्त आणि खुशाल असे हुरडा खाऊन आम्ही आनंद व्यक्त करतो.
दुधनीचे आहे का तुम्ही?
आम्ही दुधनी.
ओके सर, तुम्ही?
संचालक.
ओके, तुम्ही सर्व संचालक मंडळ आहे. ओके, मग पार्टी कशी झाली आजची?
एक
एकदम छान आणि निसर्गरम्य निसर्गरम्य वातावरण.
मग तुम्हाला काय आवडलं सगळ्यात मेन? आजचं मेनू काय आवडलं?
हुरडा आणि वांग्याची भाजी.
बैगन बैगन हा.
बैंगन आवडलं. ओके, प्रत्येकाना एक वेगळे पदार्थ आवडतो.
आवडला हरभरा, मट्टा, सगळे जे आयटम होते
आणि एकदम
मट्टा, कुणाला मट्टा आवडतं?
ते सगळे एकदम.
थंडगार मट्टा, थंडगार आणि वातावरण निसर्गरम्य एकदम.
ओके, मट्टा थंडगार होता, मस्त आवडलं. मग तुमच्याकडे पार्टी कधी आहे मग?
आणि छानपैकी आमदार साहेब मनसोक्त हुरडाचा आस्वाद घेतलेला आहे.
ओके, तुम्ही
मी सगळे
सगळे आम्ही त्यांच्या संग आम्ही.
सगळ्यात मिळून सगळ्यात मिळून घेतलं, एक नंबर.
हो, हो, हो.
मग अं, तुमच्याकडे पार्टी कधी आहे?
आहे आता पुढे
या की कधी या.
पुढच्या
आमचे
चालू का पुढच्या आठवड्यात?
ह्याच्यामध्ये आमचं स आमचं
आता एक पुढच्या आठवड्यात आहे आपल्याकडे पण, आणि
पुढच्या वीकमध्ये.
उपसभापती
तुम्ही पण या. हो, ओके.
ओके, धन्यवाद. अं, दुधनीचे मंडळी तर आलेले आहेत. तर अं, आजचे जे संयोजक आहे, जे आज जे सगळे आयोजन केलेलं आहे ते आहे अशोक बिराजदार. तर दुधनीचे मंडळी त्यां अशोक बिराजदारबद्दल काही शब्द बोलणार आहेत, बघूया काय बोलणार आहेत.
अ, आपण सध्या अ, सन्माननीय सलगरचे सुपुत्र अशोक बिराजदार आमचे मित्र, त्यांच्या शेतात आपल्या परिसरातील पंचक्रोशीतील सगळे शेतकरी आणि नेते मंडळी, सन्माननीय आमदार साहेब, तालुका अध्यक्ष, सगळे मार्केट कमिटीच्या वतीनं त्यांनी केलेल्या नियोजनाबद्दल आणि छानपैकी जे आपल्याला हुरडा पार्टी दिले त्याबद्दल आम्ही समस्त दुधनी मार्केट कमिटी संचालक मंडळ आणि सन्माननीय आमदार दादा सचिन कल्याणशेट्टी यांच्यामार्फत सगळ्यांच्या मार्फत त्यांना हार्दिक धन्यवाद आणि शुभेच्छा देतो.
ओके, बरोबर बरोबर, हां, ओके ओके, हां, आवडला का तुम्हाला?
हो, बेस्ट.
ओके, मग तुम्ही काय बोलता? तुम्ही सगळ्यांना अ, नियोज आपलं निमंत्रण दिले, तुमच्या निमंत्रणाला मान देऊन सगळे हजर राहिलेत, तर तुमचे मत काय?
नमस्कार. अं, माझं मत म्हणजे मी दिलेले शब्द म्हणजे त्यांना सांग सांगितलो आहे तसं त्या माझा अं, शब्दाबद्दल येऊन सगळे हुरडा खाल्ले तर हां मान दिले आणि हुरडा खाल्ले तर त्यामुळे आभारी आहे सगळ्याला.
हम्म. शब्दाला मान देऊन
ओके, धन्यवाद, धन्यवाद अशोकजी बिराजदार साहेब.
सगळं आभार आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. ओके.
अ, पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे हुरडा आहे आणि तो छोटासा खड्डा, खड्ड्यात जाळ लावून अ, ते हुरडा भाजतात. भाजल्यावर असे हाताने काढतात, काढल्यावर असे वाटायला दोन तीन लो लोकं ठेवतात आणि अशी मोठी अशी हुरडा पार्टी आज झालेली आहे. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.